सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरजेतील प्रभाग क्रमांक दोन मधील माजी सैनिक वसाहत ते सह्याद्री नगर, सह्याद्री नगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे. त्याचप्रमाणे मिरज शहरातला बराचसा वर्ग एम I D सीमध्ये जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतो. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा या मागणीसाठी काँग्रेस पक्षाचे युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर आणि आमदार इद्रिस नायकवडी यांनी युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांच्यासह या भागातील रहिवाशांच्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला. तर या रस्त्याबाबत त्यांनी माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यावर निशाणा साधत टीका केली. महापालिका प्रशासनाकडे यांचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. तर महापालिका प्रशासनानं देखील सदर रस्त्यासाठी अंदाजपत्रकात चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार सहाशे बासष्ट रुपये इतकी रक्कम मंजूर असून याबाबत मुख्य लेखाधिकारी आणि आयुक्तांशी चर्चा करून चालू वर्षाच्या अंदाजपत्रकात कामाच्या नावानिशी समाविष्ट करून लवकरच हा रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन देताना हे लाक्षणिक उपोषण मागे घेण्याचं आवाहन केलं. तर याबाबतचे पत्र महापालिकेचे आयुक्त सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी उपोषणस्थळी दिले. यानंतर मात्र मागण्या मान्य झाल्यानं उपोषणकर्त्यांनी सदरचं उपोषण मागे घेतलं व आनंद व्यक्त केला. यावेळी युवा नेते सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांच्यासह माजी नगरसेविका अनिता वनखंडे, संदीप सलगर यांच्यासह स्थानिक रहिवासी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वार्ड क्रमांक दोनमध्ये माजी सैनिक वसाहत ते सह्याद्री नगर, सह्याद्री नगर ते अस्वल कॉलनी, अस्वल कॉलनी ते विद्यानगर या रस्त्याची दुरवस्था प्रचंड झाली होती. रस्त्यावर धुळी साम्राज्य प्रचंड होतं. त्यामुळे आम्ही मागच्या महिन्यामध्ये आयुक्तांना निवेदन, उपायुक्तांना निवेदन दिलं होतं की बाबा तात्काळ याच्यावर काय तर कारवाई करून रस्ता या येणाऱ्या बजेटमध्ये पकडा. पण त्यांच्याकडे कुठलीही तशी काय कार्यवाही दिसली नाही. त्यामुळे आम्ही आज मी सागर वनखंडे तसेच सगळे भागातील नागरिक व आमचे सर्व मित्र या ठिकाणी उपोषणला आज लाक्षणिक उपोषणला बसलो होतो. या ठिकाणी मिरजेचे आमदार आदरणीय इद्रिसभाई नायकवडी यांनी आम्हाला पाठिंबा दिला. तसेच काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माननीय मोहन वनखंडे सर यांनी आम्हाला पाठिंबा दिला. भागातील नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला. किमान दीडशे नागरिकांनी या ठिकाणी येऊन सह्या केलेल्या आहेत. हे प्रकार चालू असताना, आज उपोषणाला बसलेला असताना महापालिकेचे दोन नंबरमध्ये शाखा अभियंता, नगर अभियंता व त्या ठिकाणी असलेले आमचे अनिस मुल्ला सहआयुक्त यांनी आयुक्तांशी व लेखा अधिकारी यांच्याशी चर्चा करून आम्हाला त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे की येणाऱ्या बजेटमध्ये नावानिशी बाय नेम हे रस्ता आम्ही मंजूर करतो म्हणून दिलं आहे. त्यामुळे आम्ही आमचं आजचं आंदोलन हे स्थगित करत आहोत.
अ, सावळी शासकीय क्वार्टर्स इकडून एम I D सीकडे जाणारा मुख्य रस्ता, या रस्त्याच्या मागणीसाठी रस्ता व्हावा यासाठी आम्ही अ, लाक्षणिक उपोषणासाठी मी माझे सहकारी मान्य दिगंबर जाधव व भागातील नागरिक व आमच्या सर्व सहकाऱ्यांसोबत इथं बसलो होतो. आणि अ, या उपोषणाची अ, आमचे नेते मार्गदर्शक मान्य मोहन वनखंडे सर, अ, मिरजेचे आपले आमदार गिरीश भैया नायकवडी तसेच समीरदादा कदम या सर्व नेते मंडळींनी या अ, सदर आंदोलनाची दखल घेऊन तसेच महानगरपालिका प्रशासन, अ, सहाय्यक आयुक्त मुल्लासाहेब असतील, शाखा अभियंता असतील व सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची एस्टिमेट करून आम्हाला आता अ, तात्कालीन दाखवलं. आयुक्ताशी, लेखाभियंत्यांशी चर्चा करून येणाऱ्या बजेटमध्ये जशी आमची मागणी होती, जशी आमच्या सर्व नागरिकांची मागणी होती की येणाऱ्या बजेटमध्ये हा रस्ता पकडण्यात यावा, तर तसे आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी अ, मुल्लासाहेबांनी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिलं आहे. त्यामुळं व आम्हाला शासनातर्फे विनंती करण्यात आली की आज आजचं आंदोलन तुम्ही थांबवावं. तर या अ, त्यांच्या तात्काळ त्यांनी केले अ, या ॲक्शनमुळं आम्ही अ, व आमच्या सरकारने आत्ताचं हे आंदोलन अ, थांबवायचा निर्णय घेतो आहे. पण अ, आम्ही हा रस्ता होऊपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, हे पण या निमित्ताने मी सांगू इच्छितो. व खरोखर या अ, नागरिकांना या त्रासा.